हरिहराचा वाद मिटवणारे संत नरहरी वारकरी संप्रदायातील प्रथम शैवपंथी, हरिहराचा वाद मिटवण्यासाठी आयुष्यभर झटणारे आणि शिव उपासक म्हणून जीवन विठ्ठलमय करणारे सुवर्णकार सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी श्री संत नरहरी महाराज यांची 738वी पुण्यतिथी वणी येथील सुवर्णकार समाजाच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमांनी उत्साहामध्ये साजरी करण्यात आली.
वणी येथील श्री आहिर सुवर्णकार समाज मंदिरात श्री आहिर सुवर्णकार समाज वणी यांच्या वतीने संत नरहरी महाराज पुण्यतिथी निमित्त Nashik येथून आलेल्या 40 साधू महंतांचा सत्कार करत साधू भोजन सेवादान समाजाच्या वतीने करण्यात आले. यानंतर दरवर्षीच्या परंपरेनुसार आहिर सुवर्णकार समाज मंडळाच्या नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यात अध्यक्षपदी अशोक दुसाने, उपाध्यक्षपदी जयेश जाधव, कार्यकारी सदस्य म्हणून संतोष थोरात, पप्पू खरोटे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. सायंकाळी सुवर्णकार समाज मंडळाचे अध्यक्ष अशोक दुसाने यांच्या हस्ते सपत्नीक सत्यनारायण पूजा संपन्न झाली. यानंतर आयोजित पुण्यतिथी अभिवादन कार्यक्रमासाठी उपस्थित सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड, सामाजिक कार्यकर्ते रविकुमार सोनवणे, मनोज शर्मा, संजय वाघ, ग्रामपंचायत सदस्य किरण गांगुर्डे, राहुल गांगुर्डे, नामदेव गवळी, उत्तम राऊत, मयूर जैन, किरण तिवारी, दिगंबर पाटोळे, कुंदन जावरे, नितीन झोटिंग, राजन गांगुर्डे, जंगम तात्या, रोशन समदडिया, सुरेश वर्मा आदी उपस्थित होते. यावेळी नूतन कार्यकारी मंडळ आणि उपस्थित मान्यवरांचा सत्कार समाज बांधवांच्या वतीने करण्यात आला. यानंतर मंदिरात आरती करून महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमासाठी सुवर्णकार समाज बांधव, महिला मंडळ, सुवर्ण व्यावसायिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.